अरे अरे.
तर नमस्कार मित्र हो, आज आपण आहे पंढरपूरमधील श्री संत गाडगे महाराज या चौकामध्ये. तर मित्रांनो, pandharpur हे दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं तीर्थक्षेत्र आहे आणि पंढरपुरात मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या दिवशी red alert सुद्धा दिलेला आहे. पंढरपूरमधील आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला रस्ते दाखवणार आहे. पाहू शकता, हा पंढरपुरामधील मुख्य मानला जाणारा मार्ग आहे. सांगोला, सांगली, मिरज, कोल्हापूरला जाणारा हा रोड, तसेच मंगळवेढा, विजापूरला जाणारा सुद्धा हाच रोड आहे. आपण सध्याला आहे उंच विठोबापशी. आपण सरळ चाललो आहे सांगोला चौकामध्ये, सांगोला चौकामध्ये चाललो आहे. पाहू शकता, रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे आणि पंढरपूरमधील रस्त्यांची झालेली दुरावस्था आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आपण जे काय आहे ते सत्य दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहू शकता, समोर एक रोडच्या मध्यभागी मोठा असा खड्डा आहे आणि या खड्ड्यातून गाडी पास करताना ड्रायव्हर लोकांची होणारी धडपड आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. पाहू शकता, समोर खूप मोठा खड्डा आहे आणि या खड्ड्याचा सामना करत सांगोला सांगोला असेल, मंगळवेढा असेल किंवा या साईडला सांगली मिरज असेल किंवा पलीकडल्या साईडला विजापूर असेल, ह्या मार्गी जाणाऱ्या वाहनांना खूप कसरत करावी लागत आहे. समोर पाहू शकता आपल्या भला मोठा खड्डा आणि हा खड्डा इतका मोठा आहे, संपूर्ण डांबर ही पावसामुळे जिरला गेलेला आहे. एक रिक्षा, ऑटो रिक्षा सुद्धा इथे सतत अडकत आहेत. पाहू शकता, समोर काही छोटी छोटी वाहने या खड्ड्यात अडकत आहेत. ते पहा, खूप मोठा असा खड्डा हा इथे आहे. यशोदानगर, यशोदानगरच्या समोरच हा असा मोठा खड्डा आहे. हे पहा, खूप कसरत करत वाहनांना या ठिकाणाहून प्रवास करत प्र प्रवास करावा लागत आहे.
पाहू शकता, प्रशासनाने लवकरात लवकर हे खड्डे मुजवावेत हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे.
माझ्या अंगावर पाणी उडल, त्यामुळे मी भिवून जरा हे करणार.
पंढरपूरमधील नागरिकांना ह्या रस्त्यामुळे मणक्याचे सुद्धा त्रास होऊ लागले आहेत. pandharpur हे तीर्थक्षेत्र आहे आणि पंढरपूरमध्ये दररोज दोन ते अडीच लाख भक्त भाविक लोक, वारकरी लोक श्री विठुरायाच्या दर्शनासाठी येत असतात. तर त्यांना सुद्धा अशा गोष्टीचा सामना करावा लागत आहे. पाहू शकता आपण सध्याला आहे यशोदानगर परिसरामध्ये हा सांगोला रोड आहे.
अरे बापरे, अरे अरे
पाहू शकता समोर आपण सत्य परिस्थिती दाखवत आहे. या खड्ड्यांमुळे होणारा त्रास.
झाला हो तो.
आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला एकच विनंती आहे की लवकरात लवकर हे खड्डे बुजवावेत. हा फक्त सांगोला चौक ते श्री संत गाडगे महाराज चौक परिसराला मधला हा रोड आहे. यशोदानगर असेल, भगवान नगर असेल, उंच विठोबा असेल,
अरे बाबा, गाडी बसत नाही, जाशील गाडी खाली.
हे ह्या चौकांपासला हा मुख्य रोड आहे.
जाऊ दे.
पाहू शकता आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण चाललो आहे आता पुढच्या दिशेने. पूर्ण हलका असा रिमझिम रिमझिम पाऊस आहे. जवळच समोर सांगोला चौक आहे आणि सांगोल्या सांगोला चौकामध्ये सुद्धा खूप मोठा खड्डा आहे. हे पहा, इथे सुद्धा खड्डे आहेत. आपण सध्याला सांगोला चौक या परिसरामध्ये आहे. समोर पाहू शकता इथे सुद्धा बरेच खड्डे आहेत समोर. हे पहा, इतर जिल्ह्यांपैकी सोलापूर जिल्ह्याला सुद्धा red alert दिलेला आहे. शासनाने दोन दिवस आपल्या सोलापूर जिल्ह्याला red alert दिलेला आहे. आपण तुम्हाला या भागातील रोडची स्थिती आणि किती खड्डे पडलेले आहेत ते सुद्धा दाखवणार आहे. पाहू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून रोडवर पडलेले खड्डेच खड्डे.
एक मिनिट हा. जाऊ दे. चल चल.
तर पाहू शकता, हा आहे मुख्य सांगोला चौक. हा रोड सांगोला, सांगली, मिरज, कोल्हापूर या ठिकाणी जातो आणि ह्या रोडच्या समोरला रोड हा मंगळवेढा, चडचण असेल, विजापूर असेल तिकडे जातो.
थांब थांब ना, मला
आपण ह्या चौकाला गोल सर्कल मारणार आहे आणि परत अजून त्याच रोडला जाणार आहे. सांगोला चौक ते संत गाडगे महाराज चौक ह्या रोडची दुसरी बाजू दाखवणार आहे. पहिली बाजू आपण दाखवलीच, पण आता दुसरी बाजू दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा आणि
वा वा.
पहा पंढरपूरमधील रोडवर पडलेले खड्डे. हे पहा, इथे सुद्धा खूप मोठा आणि भयंकर असा खड्डा आहे, पाहू शकता. दुचाकी वाहनांना तर खूप कसरत करावी लागत आहे. पाहू शकता, रोडच्या एका साईडनं खड्डे हुकवत हुकवत दुचाकीवाल्यांना जावं लागत आहे. काही जण तर या खड्ड्यामध्ये पडून जखमी सुद्धा झाले आहेत. पाण्यानं भरलेले खड्डे आणि त्या खड्ड्यांचा अंदाज सुद्धा लागत नाहीये.
पाहू शकता, हे आहे गुरुदेवनगरला जाण्याचा मार्ग. समोर गुरुदेवनगर आहे आणि गुरुदेवनगरच्या समोरच इथे सुद्धा रोडला भगदाड पडलेला आहे. हे पहा
अलीकडनं गाडी
मित्रांनो, जर तुम्ही ह्या मार्गावरून सांगली मिरज कोल्हापूरला जात असाल किंवा मंगळवेढा विजापूरला जात असाल तर कृपया करून वाहने सावकाश चालवा. पाण्यामुळे खड्डे दिसत नाहीत आणि खड्ड्यामध्ये गाडी आदळून आपल्या जीवाला हानी होऊ शकते. म्हणून सांगतो, वाहने ह्या मार्गावरून सावकाश चालवा. मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत ह्या मार्गावर आणि रिमझिम पाऊस आहे. पावसाचं पाणी हे खड्डे दिसत नाहीत. पावसाच्या पाण्याने हे खड्डे दिसतच नाही. वाहने सावकाश चालवा आणि आपली स्वतःची काळजी घ्या. घरी कोण तर आपलं वाट बघत आहे. आपण परत चाललो आहे श्री संत गाडगे महाराज चौकामध्ये. पाहू शकता मित्रांनो, हा असा आपला आजचा व्हिडिओ होता. दुसरा आपण व्हिडिओ लवकरच तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ कोण नवीन बघत असाल तर आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. आपण आता चाललो आहे चंद्रभागेची पाणी पातळी किती वाढली आहे आणि ते पाणी कुठं कुठपर्यंत गेलं आहे ते आपल्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
बरोबर इथं टेंकर येते.
तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या, सुरक्षित राहावा.